नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? खूप जण म्हणत होते मॅडमचा व्हिडिओच नाही, मॅडमचा व्हिडिओच नाही. चला म्हटलं आज टाईम भेटला व्हिडिओ काढायला आणि आज सुट्टी, म्हटलं आज टाईमच काढूया आणि व्हिडिओ करूया म्हटलं एक छोटासा. तर काही नाही म्हटलं गार्डनमध्ये आले वरती, तर मग दक्ष म्हटला चला मम्मी आपण बॅट बॉल खेळूया, आज काहीतरी टाइमपास करूया. वर आले होते, म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आणि बघा गार्डन संडे टू संडे बघा गार्डन कशी होतं, अवस्था कशी दिसते गार्डनची ते बघा. आणि आता ऊन जास्त पडतंय त्यामुळं पावसा म्हणजे झाडं पण वाळल्यासारखी झालं. आपण किती पाणी टाकलं, किती पाणी झाडांना हे केलं ना तरी पण झाडं असे कोमजल्यासारखेच दिसत आहेत. आणि तोंडावर खूप ऊन येत आहे त्यामुळे मला दिसतच नाही आहे आतमध्ये. बाबू काय खेळायचं? बॅट बॉल खेळायचा?
मी बॅटिंग करतो.
तू बॅटिंग करणार? बघा दक्ष म्हणतोय मम्मी मी बॅटिंग करणार आणि तू बॉलिंग कर. ओके, तर चला मग मी म्हटलं चल आपण एन्जॉय करू थोडासा, खेळते मी तुझ्यासोबत नाही का. लहान मुलांसोबत त्यांना बरं वाटतं जरा खेळल्यानंतर, वेळ घालवल्यानंतर आणि सुट्टी असल्यानंतर. म्हणून आता मंडेपासून तर एक्झामच आहे याची, म्हणजे जे टेस्ट असतात ना शाळेतल्या, ते टेस्ट आहे. हां, क्लास टेस्ट ना. ओके, कुठला पेपर आहे मंडेला? इंग्लिश, इंग्लिशचा पेपर आहे म्हणे त्याचा. मग कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? चला मग आजपासून मी व्हिडिओ टाकते. आता टाईम आहे आणि मला थोडंसं काम होतं, थोडी बिझी होते मी, त्यामुळे वेळच नाही मिळाला. आणि खूप जणांचे मला पर्सनली मेसेज पण आले की व्हिडिओ का बंद केलेत का, काय झाले. <laughs> म्हटलं नाही नाही आहे, टाईम नाही आहे माझ्याजवळ, त्यामुळे मला वेळ मिळत नाही आहे, है ना, बरोबर ना. तर चला आता दक्ष आणि मी थोडंसं बॅट बॉल खेळतोय, तर मी तुम्हाला दाखवते. चल बाबू, तू कुठल्या साईडला उभारणार?
हे बॅटिंगचं पिच आहे. आणि आई बॉल तू रन घेऊन
त्यांनी मला सांग,
इकडे ठेव हे फोन असा.
ओके, हां, ओके. त्यांनी मला सांगितलंय की मम्मी बॉल मार नाही का, बॅटिंग. हां चल
ही बॅट खूप जड आहे, प्लास्टिकची मीच खेळतो.
चल टाकू मी बॉल?
थांब 2 मिनिटं.
ओके. अरे
एका झटक्यात बॉल वरतून नको टाकू.
कॅच बघू.
<laughs> ओके, बघा. अरे हे बघा, असं आता आम्ही दोघं जण खेळतोय. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. मी टाकते व्हिडिओ आणि आपले व्हिडिओ बघत जा, शेअर करत जा, लाईक करत जा, ठीक आहे, सपोर्ट करत जा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.